राष्ट्रवादीकाँग्रेसपार्टीराष्ट्रीयअध्यक्षशरदचंद्रपवारसाहेब यांचा वाढदिवस आरोग्यशिबीरराबवितसाजराकरण्यातआला. शिबिराचं आयोजन ठाण्यातील नौपाडा परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर उपाध्यक्ष दीपक क्षत्रिय यांच्या वतीने करण्यात आलं होतं. नौपाडा व्यापारी संघटना अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर उपाध्यक्ष दीपक क्षत्रिय यांच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवसानिमित्त विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यात आले. संस्कार सेवाभावी संस्था यांच्या या उपक्रमासाठी मोलाचा वाटा लाभलेला आहे. डॉक्टर वारीकर हॉस्पिटल ठाणे यांच्या वतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, संस्था फाउंडेशन यांच्या वतीने अवघ्या 100 रुपयांमध्ये चष्मा या ठिकाणी दिला गेला. 60 वर्षावरील व्यक्तीस देखील या ठिकाणी चष्म्याचे वाटप करण्यात आले. डॉक्टर भोईर ब्रह्म आयुर्वेद यांच्या वतीने आयुर्वेदिक पद्धतीने संपूर्ण शरीराची तपासणी करण्यात आली. तसेच रक्ताचा तुटवडा लक्षात घेता या ठिकाणी रक्तदान शिबिर देखील राबवण्यात आलं. तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांनी या आरोग्यविषयक उपक्रमाचा लाभ घेतला, तर मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण वर्गाने उपस्थित राहून रक्तदान केले. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून सकाळपासूनच या ठिकाणी नेत्र तपासणी देखील करून घेतली. रक्तदानाच्या या ठिकाणी आयोजक दीपक क्षत्रिय यांच्या वतीने सर्टिफिकेट आणि भेटवस्तू देखील देण्यात आली. अशा पद्धतीने आरोग्यविषयक उपक्रम राबवित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवस नौपाडा व्यापारी विभागाच्या वतीने येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती आयोजक दीपक क्षत्रिय यांनी दिली आहे.
पवार साहेबांचा 12 तारखेला वाढदिवस आहे, 12/12ला. आणि त्या संदर्भातनं नौपाड्यातनं संस्कार एक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम राबवतो. म्हणजे इलेक्शन जवळ आहे म्हणून आम्ही कुठलाही कार्यक्रम नाही आहे. हे आमचं 20वे वर्ष आहे. यात ब्लड कॅम्प आहे, कॅट्रॅक्टचं चेकिंग आहे, चष्मा वाटप आमच्या मुद्द्यावरून फ्री आहे. असे बरेचसे कार्यक्रम आम्ही या माध्यमातून राबवतो आणि नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद पण मिळतो आहे. बघा, कॅट्रॅक्टचं आपल्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट ऑपरेशन आहे संस्थेच्या माध्यमातून, तर चष्मा वाटप फ्री ऑफ आहे, ब्लड कॅम्प आहे, डेंटिस्टचं पण आमच्याकडनं फ्री आहे आणि आरोग्य शिबिर पण आहे. हे अशा पाच कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असेल. 3 नंतर समजा कोण आमच्याकडे पेशंट आलं तर आम्ही डायरेक्ट ॲड्रेस देऊन त्यांना हॉस्पिटलला पाठवतो.